समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्याची राजधानी वडूज नगरी आमदार जयकुमार गोरे आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध योजनांची कोट्यवधी रुपयांची विकास कामे झाली आहेत. या कामांची पोहोच नागरिकांनी लोकसभा निवडणुकीत द्यावी असं आवाहन नगराध्यक्षा सौ मनीषा रवींद्र काळे यांनी केलं आहे. यावेळी बोलताना सौ काळे म्हणाल्या, वडूज शहरासाठी 47 कोटी रुपयांची पाणी योजना तसेच प्रत्येक प्रभागात चांगले रस्ते, गटार, वाडी वस्तीवरील पथदिवे आणि इतर नागरी सुविधेसंदर्भात गेल्या 2 वर्षात मोठ्या प्रमाणावर निधी प्राप्त झालाय. भाजपचे जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ शहरातील सर्व पदाधिकारी, नगरसेवक शिस्तबद्ध प्रचार करत असल्याचं सांगितलं. प्रचार करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात केलेली ठोस कामे, सरकारच्या जनहितार्थ असलेल्या विविध योजनांची माहिती पटवून सांगण्यात येते आहे. दरम्यान माढा लोकसभा भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ राज्यसभेचे माजी खासदार विकास महात्मे यांनी वडूज येथील धनगर समाज बांधवांनी भाजप महायुती मित्रपक्षातील मान्यवरांशी संवाद साधून निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केलंय. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, आमदार घुगेसाहेब, नगराध्यक्ष मनीषाताई रवींद्र काळे, ज्येष्ठ नेते विश्वासराव काळे भाऊ, युवा नेते श्रीकांत रावसाहेब काळे, धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश वळकुंदे, सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा आदी मान्यवर उपस्थित होते. तर निवडणुकीदरम्यान भाजपाचे आमदार जयकुमार गोरे यांचे अंदाज तंतोतंत खरं ठरत आहेत. तर भाजप आणि मित्रपक्षाचे उमेदवार 100% निवडून येणार असा आत्मविश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून शरदराव पवार आणि अजितदादा पवार असे 2 गट झाले. अजितदादांनी भाजपबरोबर संसार थाटला, त्यामुळे गल्लीपासून मुंबईपर्यंत अजितदादांना मानणारे कार्यकर्ते भाजपबरोबर मनापासून सहभागी होतील असं चित्र होतं. त्यावेळी मानचे आमदार जयकुमार गोरे म्हणाले की इतर ठिकाणी काही झालं तरी आपल्या मतदारसंघात सर्व गडी विरोधात एकत्र येतील, त्याची परिणिती चालू लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून येईल. शरद पवार गटाचे प्रभाकर देशमुख, अभय जगताप तसेच अजित पवार गटाचे खटाव तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्र गुदगे, पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, काँग्रेस नेते रणजित देशमुख तसेच भाजपच्या सहकार आघाडीचे पदाधिकारी आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शेखरभाऊ गोरे हे सर्वजण भाजप उमेदवाराच्या विरोधात इंडिया आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा उघड प्रचार करतायत. त्यामुळे आमदार जयकुमार गोरे यांचा अंदाज तंतोतंत खरा ठरत आहे. तर दुसऱ्या बाजूला 4 दिवसांपूर्वी पंढरपूर परिसराच्या मताधिक्यासंदर्भात चर्चा सुरू असताना पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील हे भाजपचाच प्रचार करतील असं सांगितलं होतं. त्यानंतर वेगवान घडामोडी घडून अभिजित आबांनी हातातील तुतारी सोडून लागलीच भाजपचा प्रचार सुरू केलाय. आमदारांच्या या आत्मविश्वासाची सर्वत्र चर्चा होतीये. तर अलीकडे त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडून येणार असून खटाव माण तालुक्यातून त्यांना 35 ते 40 हजारांचं मताधिक्य दिलं जाईल. त्यांच्या या घोषणेकडे राजकीय जाणकारांचं लक्ष लागून राहिले आहे.
नमस्कार, मी वडूज नगराध्यक्षा मनीषा काळे. हे माझे मिस्टर रवींद्र काळे, हे भाजप सरचिटणीस विकल्प शहा.
ते भाजप शहराध्यक्ष प्रदीप शेट्टे. आज आमच्या घरी कार्यक्रमानिमित्त सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. तर आज आपण जाणून घेऊया आमदार आणि खासदार यांच्याविषयी. आमदारांनी भरपूर आपल्याला वडूजमध्ये निधी दिला आहे. जवळजवळ 60 ते 70 कोटीपर्यंत आतापर्यंत 2 ते 2.5 वर्षात निधी आलाय. तसेच खासदार रणजित दादा यांच्या मार्फत देखील आपल्या वडूज शहरासाठी भरपूर निधी आलेला आहे. आपली अमृत 2.0 पाणी योजना आमदार आणि खासदार यांच्या माध्यमातून आज पूर्णत्वास आलेली आहे आणि आज आता आपण बघताय त्याचे काम देखील चालू आहे. निम्मे काम चालू झाले, 5-6 महिन्यात पूर्ण संपूर्ण काम संपेल. खासदार साहेबांनी आपल्याला 60 ते 70 लाखापर्यंत रस्त्यांसाठी निधी, पेवर ब्लॉक, रस्ते, गटारी, पाण्याच्या टाक्या ह्यासाठी भरपूर निधी दिलेला आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपल्याला अजून इथून पुढे देखील ह्याच्यापेक्षा जास्त विकास करायचा असेल तर भाजपचे उमेदवार रणजित दादा यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, ही आपणा सर्वांना विनंती.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या आपल्या मतदारसंघातून रणजित सिंह नाईक निंबाळकर उभे आहेत. यांना खरोखरच आपण प्रचंड बहुमताने निवडून आणायचे. रणजित सिंहांना मत म्हणजे मोदींना मत आहे आणि भारत हा महासत्तेच्या दिशेने चालला आहे. आणि जर आपल्या पुढच्या पिढीचा जर विचार केला आपण तर आपल्याला अधिकाधिक सक्षम बनण्याकरता या देशाला फक्त मोदी आणि मोदीचीच गरज आहे. आणि आपण जर आपले बहुमोल मत वाया घालवलं तर याचा आपल्या पुढच्या पिढीकरता काही उपयोग होणार नाही आणि पुढच्या पिढीला आपण धोक्यात टाकतोय असं समजायला काही हरकत नाही. खरोखरच आपला देश हा महासत्ता बनण्यासाठी मोदीजींनी जे प्रयत्न केले आहेत ते प्रयत्न असेच 2049 पर्यंत चालू ठेवायला पाहिजेत आणि 2049चा जो प्लॅन आहे तो सुद्धा मोदीजींचा तयार आहे. तर या होतकरू नेत्यासाठी आपण बहुतांशी प्रयत्न करून सर्वांना माझं असं आव्हान राहील की आपण भाजपच्या कमळाच्या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी त्यांना मोठ्या संख्येने निवडून द्यायचं आहे. हे मी सर्वांना आपल्याला भारतीय जनता पक्ष सातारा जिल्हा सरचिटणीस म्हणून विनंती करतोय आणि नक्कीच आपण माझी विनंती मान्य कराल ही माझी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी प्रदीप शेट्टी, भाजप शहराध्यक्ष वडूज. जे आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून वडूजमध्ये जी कामं चालू आहेत किंवा वॉटर सप्लायचे काम चालू आहे याच्या माध्यमातून सगळ्या वडूजकरांना त्याचा फायदा होणारच आहे. आयआयपेक्षा जर मोठी कामं अजून करायची असतील तर आपल्याला आपल्या विचाराचा खासदार निवडून देणं गरजेचं आहे. आणि आपलं खासदार निवडून देणे म्हणजे पंतप्रधान तिसऱ्यांदा जर मोदींना करायचं असेल तर रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना भरपूर बहुमताने निवडून द्या. आपल्या वडूजमध्ये आपला प्रचार दिसताना कमी दिसत असेल तरी आपला आपले नगरसेवक प्रत्येक प्रभागात प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेले आहेत. असं बाहेर दिखाऊ दिखाऊ नसला तरी आपला प्रचार असा टिकाऊ आहे. आणि पंतप्रधान मोदी आपल्याला बघतायच तुम्ही की ते धान्य आहे, त्यांची सबसिडी आहे, कुणाला खात्यावर पैसे येतात, याच्या अनेक अनेक माध्यमातून घरोघरी मोदी पोहोचलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी हातभार लावला तर तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान होण्यास काहीच अडचण नाही असं मला वाटतं. आणि वडूजमधून आपण जास्तीत जास्त मताधिक्य मोदी रणजितसिंग नाईक निंबाळकरांना देऊ याची मी ग्वाही देतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.